महाशिवरात्री हा फक्त सण नाही, तर आत्मशुद्धी, तपस्या आणि शिवतत्वाशी एकरूप होण्याचा महान दिवस आहे. आज आपण पाहणार आहोत 2026मध्ये महाशिवरात्रीची पूजा घरच्या घरी कशी करावी, कोणती सामग्री लागते आणि पूजेचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे. महाशिवरात्रीचं महत्त्व पौराणिक कथानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांनी तांडव करून सृष्टीचं कल्याण केलं आणि हाच दिवस शिवपार्वती विवाहाचाही मानला जातो. या रात्री जागरण, उपवास आणि पूजा केल्याने पाप क्षालन होते, मन शांत होते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. महाशिवरात्री पूजेसाठी लागणारी सामग्री: शिवलिंग किंवा भगवान शिवाची मूर्ती, गंगाजल, शुद्ध पाणी, दूध, दही, मध, साखर, तूप, बेलपत्र अत्यंत महत्त्वाचं, धतुरा, भांग, फुलं, धूप, दीप, भस्म, विभूती नैवेद्यासाठी फळं किंवा पंचामृत. महाशिवरात्री पूजाविधी. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. नंतर घरातील देवघर स्वच्छ करा आणि शिवलिंग पूर्व उत्तर दिशेला ठेवा. अभिषेक करताना म्हणावं, ओम नमः शिवाय हा मंत्र किमान 108 वेळा जप करा. बेलपत्र अर्पण. प्रत्येक बेलपत्रावर 3 दल असावीत आणि अर्पण करताना म्हणा, त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रियायुधम त्रिजन्म पापसंहारम एकबिल्वम शिवार्पणम. धूप, दीप व आरती. धूप आणि दीप दाखवून शिवाची आरती करा. आरतीनंतर भगवान शिवाकडे मनापासून प्रार्थना करा. रात्रीचं जागरण व उपवास. महाशिवरात्री उपवास ठेवल्यास शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात. रात्री शक्य असल्यास शिवपुराण कथा ऐका. ओम नमः शिवाय जप करा आणि शिवध्यान करा. पूजेचं फळ: या दिवशी श्रद्धेने पूजा केल्यास संकटं दूर होतात, वैवाहिक जीवनात सौख्य मिळतं, आरोग्य आणि मानसिक शांती प्राप्त होते. शिवकृपा सदैव आपल्या सोबत राहते.